आहेत ज्योती सर्वे मॅडम, उदय सर आणि चिले सर.
वा, सो नाईस, खूप छान. आणि पालीवरून आपण बिलॉंग करता. अपर्णाताई, आपण किती दिवस झाले या कॉलवरती जॉईन आहात?
4 महिने झाले सर.
4 महिने झाले, पण इतकी फ्लेक्झिबल.
तर 4.5 महिने झाले, म्हणजे 4 महिने 20 दिवस झाले.
येस, आपण हाऊस वाईफ आहात, 4-4.5 महिने झाले या कॉलवरती जॉईन आहात आणि इतकी छान फ्लेक्झिबिलिटी, आपण इतका सिमेट्रिक वर्कआउट लीड करत होतात. खूप छान वाटलं आणि कौतुक आहे. अपर्णाताई, काय रिझन होतं, कशासाठी आपण हा कॉल चूज केला?
माझं वजन खूप वाढलं होतं, म्हणजे सेकंड डिलेव्हरी नंतर मी जवळजवळ 90 वर होते, पण हळूहळू कमी करून मी 84 वर आली होती. पण मला पेन खूप होत होतं. पेन. त्याच्यानंतर मी डॉक्टरकडे गेले आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर ते जेव्हा माझे सीझर झाले होते 2 आणि एखादं इंजेक्शन वगैरे कमरेवर दिल्यानंतर जसं मासाचं गोळा वगैरे तयार होतं तसं ते पाठीमध्ये माझं झालं होतं. तर त्याच्यासाठी वजन कमी करायला सांगितलं होतं, पण एवढं हेवी वेट असते ना, ते वजन कसं कमी करायचं तो मोठं टेन्शन होतं. आणि मग अशीच ऑर्डरमध्ये जिले सर भेटले, त्यांनी माझ्या मिस्टरांना सांगितलं की असं असं आहे म्हणून. तर मग चिले सरांनी लगेच त्यांना बोलून घेतलं आणि चालू केलं.
येस, खूप छान, खूप छान. येस, अशी हिस्ट्री आहे की आपलं प्रेग्नन्सी नंतर वजन वाढलं होतं आणि वाढलेल्या वजनामुळे आपल्याला खूप सारा त्रास होत होता आणि योगायोगाने आपल्याला
हो, माझं 3 महिने मी पट्टाच लावत होती, आता 1.5 महिना झाला पट्टा पूर्ण काढून टाकला.
वा, खूप छान, खूप छान, अभिनंदन. मॅडम, आपण सांगितलं की जवळपास 90 पर्यंत आपलं वजन होतं आणि जवळपास 4 ते 4.5 महिन्यांमध्ये मग आता आपल्याला काय रिझल्ट मिळालाय, काय सांगाल?
आता माझं 70 वर आहे सर, 70 69 होतं.
अच्छा, म्हणजे जवळपास 10 ते 11 kg आपण नक्की फॅट लॉस केला आहात. किती टोटल किती झालं?
नाही, 14, 14, 15 होतं. 14-15 किलो फॅट लॉस केलं.
14 ते 15 kg fat loss केला आहात 4 ते 4.5 महिन्यामध्ये. खूप डेडिकेशन केलेलं असणार आहे आणि नक्कीच त्यामुळे हा रिझल्ट आहे.
हो.
मी एक डिस्क्लेमर नक्की देईन की हा अपर्णाताईंचा पर्सनल रिझल्ट आहे, पर्सन टू पर्सन व्हॅरी होतो. पण हा रिझल्ट मिळवण्यासाठी त्यांनी नेमकं काय केलं ते आपण विचारणार आहोत. काय केलं ते एक्झॅक्टली या 4 महिन्यांमध्ये?
4 महिन्यात जे कोचनी सांगितलं ते प्रॉपर फॉलो केलंय.
हा
ते त्यांनी आहार दिलं होतं, 2 टाइम शेक घेते मी, रात्रीचं जेवण करत नाही.
हा,
2 टाइम शेक चालू आहे आणि आपला फ्रेश सकाळी उठल्यानंतर जे कोच सांगतील ते फॉलो करते. आणि असंच काय वाटलं अर्जंटमध्ये तर मग त्यांना विचारून करते सगळं.
खूप छान, खूप छान. कोच आपल्याला गायडन्स करतात आणि ते आपण फॉलो करत गेलात, त्यामुळे छान रिझल्ट असा मिळाला.
हो, पण महिलांनी आपल्या शरीराकडे खरंच लक्ष द्यावं असं माझं मनापासून वाटतं की त्यांनी आपल्यासाठी एक तास स्वतःहून काढावं, कितीही अर्जंट काम असेल किती, पण आपल्या स्वतःसाठी त्यांनी करावं, कारण सगळं डिपेंड महिलांवर असतं.
घर चालवण्यापासून बाहेरचं करण्यापर्यंत.
अगदी खरं आहे. घरामधील ज्यावेळेला महिलेचं आरोग्य चांगलं असेल तर नक्की आपलं ते कुटुंब हेल्दी असणार आहे आणि महिलांना आरोग्य खूप गरजेचं आहे. आपण सांगितलं. आपण जे आता सांगितलं की प्रेग्नन्सी नंतर आपल्याला जे इंजेक्टेबल झाले होते तर त्यामुळे आपल्याला अशी गाठ आली होती किंवा ते त्याचा काही त्रास होता, दुखत होतं, कारण आपण जवळपास 3 महिने बेल्ट लावत होतात आणि आता तो बेल्ट आपण रिमूव्ह केलेत, तर त्या बाबतीत काय सांगाल?
ते हळूहळू कमी झालं सर. मी आयुर्वेदिक माझ्या पण चालू होत्या गोळ्या आयुर्वेदिक मध्ये, कारण मला होमिओपॅथिक मध्ये खूप त्रास व्हायचा, म्हणजे कधी अलर्जी वगैरे उठायची, म्हणून आयुर्वेदिक चालू होतं माझं. पण आता हे जसं चालू केलं आणि वजन जसं जसं कमी होत गेलं तसं तसं ते मासाचा जो गोळा वगैरे होता तो हळूहळू कमी होत आता पूर्ण हे झालं, तर त्रास नाही.
क्या बात, क्या बात आहे. खूप छान आणि असा वेगळा अनुभव आहे आपला. आणि.